नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलोत कोकणामध्ये आपल्या हक्काचं घर शोधायला, अर्थात एक कोकणी वाडी शोधायला. आजची वाडी आहे 180 गुंठ्याची, अर्थात 4.5 एकरची आणि जबरदस्त प्रकारची कोकणी वाडी तुम्हाला मिळणार आहे आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, पाठीमागे पाहू शकाल की राहती वाडी वस्ती, चांगल्या प्रकारचं कोकणी घर आपल्या प्लॉटला लागून आहे आणि अशा प्रकारच्याच वाडी वस्तीच्या सानिध्यामध्ये आपलं हक्काचं घर, आपली कोकणी वाडी आपण साध्य करू शकता ही प्रॉपर्टी परचेस करून. आता या प्रॉपर्टीमध्ये आपण पाहायला गेलात तर जबरदस्त मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला एक साधारणपणे 150 ते 175 हापूस आंब्याची कलमं ही मिळून जातात, ज्यांचं आयुष्य आहे 20 वर्षाहून जुनं. मित्रांनो, आपल्या आजच्या कोकणी वाडीमध्ये हापूस आंब्याच्या व्यतिरिक्त नारळ, चिकू, फणस, रातांबा, काजू अशा प्रकारची झाडं तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, वाडी वस्तीला पूर्णपणे लागून आहे आणि 100% मातीचा असा आजचा प्लॉट. मित्रांनो, आपला जिथे प्लॉट संपतो त्या ठिकाणीच वाहती नदी आहे, त्यामुळे पाण्याची देखील पण चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. या ठिकाणी आपण छानपैकी विहीर मारू शकता, बोर मारू शकता आणि पाण्याचा सोर्स आपल्या जागेमध्ये हा तुम्हाला सहज मिळून जाईल. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी दाखवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे आणि इथपर्यंत आलो त्याचं कारण देखील आपण पाठीमागे बघू शकताय. मित्रांनो, आपल्या प्लॉटला लागून वाहता झरा आहे, वाहता डोहा आहे. आत्ताच्या वेळेला महिना चालू आहे फेब्रुवारी आणि ह्या महिन्याला म्हणजे फेब्रुवारी एंडला देखील जबरदस्त वाहतं पाणी आपण आपल्या प्लॉटला लागून पाहू शकता. आणि या व्यतिरिक्त मित्रासमोर दाखवशील का, इथे शेजारीच तुम्हाला एक पाण्याचा डोहा देखील आहे, तुमचा पर्सनल स्विमिंग पूल. अर्थात अशा प्रकारची प्रॉपर्टी तुम्हाला पाहिजे असेल तर या प्रॉपर्टीला आपण नक्की व्हिजिट करा आणि बघा योग्य वाटते काय. आपल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये कोकणामध्ये झऱ्या शेजारी असलेला आपला आजचा प्लॉट. या ठिकाणी पाण्यासाठी म्हणाल तर विहीर उपलब्ध आहे आणि जबरदस्त प्रकारची हापूस आंब्याची बाग आणि त्या व्यतिरिक्त नारळ, चिकू, सुपारी, पोफळी अशा प्रकारची झाडं आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता माझी तरी पूर्णपणे 180 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी फिरून झाली आहे आणि आता बसलो आहे, थोडा आराम करतो आहे. मित्रांनो, आपली ही प्रॉपर्टी चाफे गावामध्ये आहे आणि चाफे गाव गणपतीपुळ्याच्या जवळ आहे. इकडनं जवळची बाजारपेठ चाफेच आहे, मोजून 4 किलोमीटरच्या अंतरावर आणि आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान किंबहुना टुरिस्ट स्पॉट देखील म्हणू शकतो गणपतीपुळे जे आहे ते या प्रॉपर्टीपासून मोजून 15 किलोमीटरच्या अंतरावर. त्यामुळे आपल्या आजच्या कोकणी वाडीमध्ये तुम्हाला एखादी इको टुरिझमसारखी ॲक्टिव्हिटी करायची असेल तरी देखील या जागेमध्ये आपण त्या प्रकारे कमर्शियल ॲक्टिव्हिटी करू शकता इको टुरिझम स्वरूपात. आत्ताच्या घडीला फेब्रुवारी महिना चालू आहे आणि थोडीफार पानझड झालेली आहे, पण पावसाळ्यामध्ये या हिरवाईने नटलेल्या पूर्णपणे बागेमध्ये जो अनुभव असणार आहे तो अविस्मरणीयच असणार आहे. मगाशी आपण पाहिलातच की आपल्या प्रॉपर्टीला लागून जो सगळ्यात मोठा अजून एक ॲडेड बेनिफिट आहे तो म्हणजे वाहता झरा. आत्ताच्या घडीला छोटंसं म्हणजे फेब्रुवारी महिना चालू आहे आणि तरी देखील त्या ठिकाणी वाहतं पाणी आहे आणि अशा प्रकारचं सुंदर पाणी किंवा चांगल्या प्रकारचा मोठा धबधबा म्हणू शकतो त्यावेळेला आपल्या प्रॉपर्टीला लागून तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं अजून एक वैशिष्ट्य ते म्हणजे या प्रॉपर्टीमध्ये जी हापूस आंब्याची कलमं आहेत, मगाशी बोललो होतो आणि आपण पाहू देखील शकता की साधारणपणे 20 वर्षांहून जुनी आहेत, त्यामुळे उत्पन्न एक भरघोस स्वरूपात तुम्ही नक्की काढू शकाल. वाडी वस्तीच्या जवळ असलेला आजचा हा 180 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, ही आहे शेत जमीन, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आपल्या आजच्या कोकणी वाडीला पूर्ण चारी बाजूने दगडी कंपाऊंड आहे, मातीचा प्लॉट आहे, चांगली मोठाली धरती, झाडं आहेत. काय पाहिजे आणखीन? एखादं कोकणी घर बांधण्यासाठी अशा प्रकारची कोकणी वाडी असणं गरजेचं आहे आणि ती वाडी तुम्हाला मिळते आहे आज. या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन 180 गुंठा ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 75 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.